स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या नावानंच गुन्हेगार थरथर कापू लागलेत आहेत सणासुदीच्या काळातही गुन्हेगारांना वठवून टाकण्यासाठी सज्ज असते या सुरवे यांनी पुन्हा एकदा आपली कार्यक्षमता सिद्ध केली आहे जितेगाव फाटा येथे रेषी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतुसांसह एका तरुणाची धरपकड करून त्यांनी परिसरात एकच खळब उडवून दिली निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सुर्वे आणि त्यांचे पथक सतर्क आहे साईखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हॉटेल सन्मान परिसरात एक संशयित व्यक्ती दहशत पसरवण्याच्या उद्देशानं फिरत असल्याची माहिती मिळताच सुर्वे यांनी लगेच हालचाल सुरू केली आहे त्यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रचलेल्या सापळ्यात किशोर शिंदे वय वर्ष चोवीस राहणार जोशीवाडी सिन्नर हा तरुण अडकलाय शिंदे विरोधात भारतीय हत्यार कायद्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय सुर्वे यांच्या या कामगिरीमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलं असून गुन्हेगारांमध्ये भीतीचं वातावरण आहे न्यूज पोलखोसाठी नासिर पठाण नाशिक